नमस्कार मित्रांनो, आत्ताची सर्वात मोठी बातमी pm kisan योजनेच्या लाभार्थ्यांसाठी खुशखबर, कारण pm kisan योजनेचा 16वा हप्ता शेतकऱ्यांना वितरित करण्यात आला आहे. तसेच मित्रांनो, त्यासोबतच नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे देखील दोन्ही हप्ते वितरित करण्यात आले आहेत. तर असे मित्रांनो, तिन्ही हप्ते एकदाच वितरित करून शेतकऱ्यांच्या बँक खात्यात तिन्ही हप्त्यांचे 6000 रुपये डीबीटी अंतर्गत थेट जमा केले आहेत. बघा मित्रांनो, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते वितरण झाले आहे. राज्यातील 85,66,000 लाभार्थी शेतकऱ्यांसाठी pm kisan योजनेचा 16वा हप्ता आणि नमो शेतकरी महासन्मान योजनेचा दुसरा व तिसरा हप्ता अखेर केंद्र आणि राज्य सरकारने पाठवला आहे. तर सर्वात मोठी बातमी मित्रांनो, दोन्ही योजनेचे 3 हप्ते शेतकऱ्यांना प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते डीबीटी अंतर्गत वितरित करण्यात आले आहेत. मित्रांनो, तुम्ही लाभार्थी असाल तर तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले का नाही नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि व्हिडिओला लाईक करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला आवश्यक सबस्क्राईब करा. धन्यवाद.